विधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीला माणसांनी याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती परभणी जिल्ह्यातील जी गुप्तहेर संघटना आहे निष्क्रिय ठरलेली आहे तर यांना माझी प्रशासनाला विनंती आहे की या संग या घटनेमाग ही जी अमानुष घटना घडलेली आहे त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्यांना कठोर शासन करावं अन्यथा आंबेडकरी समुदाय हा परत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ही जी घटना घडलेली आहे या घटनेमागे कोणाचं डोकं आहे षडयंत्र कुणा रचलेलं आहे याची सुद्धा सविस्तर चौकशी व्हावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांची मागणी आहे जर काही ताबडतोब यांनी याच्यावर सीबीआय किंवा सीआयडी मार्फत चौकशी नाही झाली तर आम्ही परत रस्त्यावर उतरत जय भीम जय संविधान जय भारत बांधवांना माझा जय भीम मी काल बाबासाहेब आंबेडकरच्या दरम्यान गेलो गेल्याच्या आधी वाटलं महापालिकेचा कर्मचारी आहे काय याच्या हातामध्ये दगड होते आणि जेव्हा मी याला धरलं धरल्याच्या नंतर त्याला दिवा मी वरून खाली आडनोस तर त्यानं आमचं संविधानाचं पुस्तक रोडवर फेकलं जर मी पाच मिनिटं जरा गेलो नसतो तर त्यानं बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती दगड घालून फोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला तेवढ्यात मी गेल्याच्या नंतर त्याला धरून पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि ताडपांगरी म्हणून एक गाव आहे पोखर्णी पशी तिथं आमच्या जयंतीमध्ये दगडफेक झाली या कालच्या जयंतीमध्ये कलेक्टर एस पी साहेबाला माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या चौदा एप्रिल ते तीस एप्रिल पर्यंत प्रत्येक खेड्यामध्ये पोलीस प्रशासन राहायला पाहिजे प्रत्येक खेड्यात तीस ते चाळीस पोलीस पाहिजे आणि बाबासाहेब पुतळ्या सुद्धा संरक्षण द्यायला पाहिजे चोवीस घंटे संरक्षण बाबासाहेब एक मोटरसायकल ऑटो रिक्षा न लावता याची काळजी कलेक्टर साहेब एस पी साहेबांना घेण्यात यावा मी जर तिथं पाच मिनिटं जर उशिरा झालो गेलो असतो आज आमची तैन मूर्ती फोडून खाक घेतली असतो येते साडेचारच्या चारच्या सुमारास थांबा थांबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भारतीय संविधानाच्या टॅचूची एका अमानुषकृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे या विटंबनेचा परभणी जिल्ह्यामध्ये आज पूर्ण परभणी जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्यापुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्यानंतरसुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी महिला आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हे एक झलक आहे याच्यानंतर एक जलसा म्हणजे उद्रेक की परभणी जिल्ह्यामध्ये पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचं केंद्रबिंदू असणाऱ्या परभणी जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना भारताचं एक पुस्तक भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या डॅचोची विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी ही परभणी जिल्ह्यातून आंबेडकरी अनुया ही मागणी महाराष्ट्र भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे काल जी घटना झाली ही घटना निषेध करण्यासाठी आज आपण परभणी शहरामध्ये दाखल झालो खरं ही दुर्दैवी घटना आहे संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमायनिया रस्त्यावर उतरले पोलिसवाल्याने पोलिसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला कि त्यांना शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा संविधान आमचे संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे संविधान फोडण्यासाठी काय केले बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केलं पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांना दिल्या आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला हे बरोबर नाही आणि एकच माझी विनंती आहे सगळ्या मुलाय देखील सांगते त्याला आमच्या स्वाधीन करा आ, एसपीचा हात आहे नवा मंडा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या परभणी आणि आमदार खासदाराचा हात आहे आता महिलाच रस्त्यावर उतरणार आहे आणि दुसरी काय

अब ना किती आम्ही सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात तेव्हा आज आम्हाला कळायलाच पाहिजे नाहीतर आम्ही आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार नाही